आणि ती भाषा शिकण्यासाठी आपण आज कोणाला बोलवलंय? बाईंसाठी आपण काय करणार आहोत? आता आपल्याला काय करायचंय तर आपण तुम्ही आपल्या रोजच्या जीवनातली जी काय आपण वाक्य बोलतो ती एक एक वाक्य कोणीतरी सांगायचं, मग बाई त्याचा अहिराणी भाषेत तुम्हाला भाषांतर करून सांगतील आणि मी फळ्यावरती आपलं तुमचं वाक्य आणि बाईंचं वाक्य दोन्ही वाक्य लिहिणार आहे. आलं लक्षात? चला हात वरती करा. ज्यांना वाक्य अनुज,
आज मी तुमच्या वर्गात आले.
आज मी तुमच्या वर्गात आले आहे. बाई पहिलंच वाक्य काय लिहिलं मुलांनी?
आज
आज मी तुमच्या वर्गात आले आहे. हे आपण मराठी भाषेत विचारलंय, बरोबर? आता बाई अहिराणी भाषेत सांगतील. बाई सांगा.
मी तुमना वर्गामा उनू.
मी तुमना
तुमना वर्गामा
वर्गामा उनू.
उनू.
मुलांना आलं लक्षात? उनू ना, उनू.
हम्म उनू. मी तुमना वर्गामा उनू.
छान आहे ना? आपण शिकू शकतो. ओके. स्वरा,
मी शाळेत गेली.
मी शाळेत गेले. ओके. मी शाळेत गेले.
मी मी शाळामा गैतू.
मी शाळामा शाळामा गैतू गैतू.
गैतू.
छान आहे ना? मस्त वाटतंय ना? पुढे यश,
मी स- मी सकाळी उठलो.
मी सकाळी आज मी सकाळी लवकर उठलो असं का? हा चालेल. ओके. काय लिहू?
आज मी सकाळी लवकर
आज मी सकाळी
लवकर उठलो.
लवकर उठलो.
छान. बाई सांगा.
आज मी
आज मी
लवकर उठनो.
लवकर उठनो.
उठनो.
न न चा उच्चार जास्त येतोय ना आणि उ शेवटचा उकार येतोय, बरोबर? अजून एक चौथं वाक्य घेऊया आपण. अजून कोण घेतय? अनन्या, उभी राहा.
आज मी आज झाड लावलं.
मी आज झाड लावले. ओके. मी आज झाड लावले. आपण एवढी चार वाक्य तरी का असे ना शिकूया नवीन ना, बरोबर ना? बाई सांगा आम्हाला.
मी आज झाड लावो.
मी आज झाड लाव.
लावो.
मी आज,
झाड लावो.
थोडासा फरक आहे मुलांना, बरोबर की नाही? झाड लाव, हा लावो की लाव?
हा, लावो. लावो.
वो आहे वो, लावो.
हम्म वो.
ओके.
मी आज झाड लावो.
आपण बोलूया एकदा, बाईंच्या भाषेत बोलूया आज. मी तुमना वर्गामा उठलो. मी शाळामा गेलतो. आज मी लवकर उठलो. मी आज झाड. छान वाटतंय ना? आपण शिकायचे ना रोज एक वाक्य आपण बाईंकडून शिकूया. बाईंसाठी काय म्हणायचं आहे?